हा, चालू हा.
ह्याच वेळेला गाणी.
रे धर तुझे
आपल्याला कुठं बी म्हणजे अनेक स्थळी नाचवायचं असलं तर आपले भाऊ 100 रुपये घंट्याने नाचतात. तरी आता पुणे येथे पुणे येथे काटेवस्ती येथे नाचण्यासाठी 200 रुपये घंटा दिल्यामुळं परळीचं भाडं कट करून भाऊ उद्या पुणे येथे येणार आहे.
150 वाढवा, 150 कर. 150 कमी उद्या.
ए ओम्या, कुठं कुठं कार्यक्रम घेता येईल?
तरी तुम्ही रेल्वे स्टेशनला पिशव्या घाला तुम्ही.
ओम्या.
थांबा.
हे असं बोल की माझ्या खाली मी येणार नाही मग.
पुण्यात आता सिद्धवान नाहीत, पुण्यात सिद्धवान नाही.
जात मांग.
जिंकली एम.
हे जाती जाऊ बाय गेल्या.
जात नाही, जात मराठा.
ओम्या, कुठं कुठं लग्नामध्ये, वराती?
वरातीमध्ये हलकी नाचतेत, कया बी नाचतेत.
जयंतीमध्ये.
मना नाही नाचतेत, मनात गाणं.
आवडतीचं गाणं सांगा त्याच्या.
आवडतीचं गाणं नन्ना मुन्ना राय.
हे एका भयाला रातीला काय गेल्या.
आवडतीचं गाणं एका भयानं रातीला.
गोड सपन.
चिमणी उडाली. चिमणी उडाली.
तरी बघा तुम्ही हे बघा थोडासा काय थोडा.
स्वाद बघा, स्वाद.
स्वाद नाही. बघा बघा, हे त्याच्यासोबतच फ्री आहे एक.
लिंबू टिंबू.
नाही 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 नाही,
मेन गौतमी पाटील आहे.
निलम्याच्या पुढ्या वाटी जशी फ्री आहे तसं आहे हे. हे बघा हे.